आपल्याला जी ऍक्टिव्हिटी घ्यायची आहे, आपण सातचा पाढा घेणार आहे. सातच्या पटीतल्या जर संख्या आल्या तर टाळी वाजवायची, बाकीचे नंबर घ्यायचे. हा म्हणाले 1, 2, 3, 4, 5, 6. हिनं 7 नाही म्हणायची, हिनं टाळी वाजवायची. मग पुढं हिनं 8 म्हणेल. मग असं करून करून समजा इथपर्यंत 13 आले. ही 13 म्हणली की 7च्या पटीत 14 येतात. हिनं 14 म्हणायचे नाही, टाळी वाजवायची. लक्षात आला नियम? ठीक आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12,
14 बाहेर ये. पहा, 14 म्हणणं नव्हतं, हिनं टाळी वाजवली, पण हिनं डबल 14 म्हणली. हिला किती म्हणायचे होते?
15.
15. मागं थांब. हा,
2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20,
मोठ्यानं म्हणा,
21. यानं म्हणायच्या ऐवजी टाळी वाजवली, तुला 22 म्हणायचं होतं. पाठीमागं तिथं. एक.
मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं.
4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 29, 30, 31, 32, 33, 34.
पहा, टाळी त्यांच्या त्यांच्यावरच येऊ राहिली. आता आपण इथून वेगळं म्हणू. एक म्हणजे
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13,
14. इथं बस, पाठीमागं लगेच. हा, मोठ्यान म्हणा.
2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19.
18. हा, एक. एक म्हण.
मोठ्यानं म्हण, मोठ्याने.
2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 14,
14 म्हणायचेच नाही, 7च्या पटीतल्या संख्या म्हणायच्या नाही, फक्त टाळी वाजवायची. हा, म्हण एक.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 24, 25, 26,
28. पलीकडे शांत बस.
1,
7च्या पटीतल्या म्हणायच्या.
नाही.
हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
35. 35 येतो का पाड्यात? थोडं जवळ आहे आता बाकीचे.
नाही.
थोडं जवळ, जास्त नाही. हा, कर सुरुवात.
एक, दोन, तीन, चार, पाच,
सात, सातला टाळी वाजवायची या बाई. तर खाली इकडे. हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14.
14 नाही, 15 म्हणायचं होतं तुला, पाठीमागं. एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23.
आता टाळी तिच्यावरच येते. आता आपण पाडा चेंज करू. हा, चारचा पाडा घेऊ.
चार.
एक.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ.
आठ नाही, आठला काय करायचं होतं? टाळी. म्हणजे चारच्या पटीतल्या संख्या आता. हा.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात. जास्त वेळ लागला. 10, 13, 14, 15, 16.
16. चारच्या पटीतली संख्या आहे 16. पहा आता हे सगळे आता जे पाच जण उतरले, म्हणजे जे खाली आहे गेम मध्ये आणखी त्यांची एकाग्रता चांगली.
आता फक्त पाच.
आता क्विक ऍक्शन घ्यायची. जर तुम्ही वेळ लावला तर तुम्हाला बाद करण्यात येईल. हा हा, म्हण एक.
एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, नऊ, 10, 11, 13, 14, 15, 17, 18, 19.
20. चारच्या पटीतली संख्या म्हणायची नाही. हा, आता पाडा चेंज करू आपण. हा, आता तो चारच उरले ना, त्याच्यामुळे हा आता आपण आठचा पाडा घेऊ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 17.
याच्यावरच येते. ठीक आहे, चार असल्यामुळं एकावरच टाळी येते. आपण तीनचा पाडा घेऊ.
एक, दोन, चार, पाच, सात, आठ, नऊ, गेली. नऊ.
हा, ठीक आहे. आता तीन दोनचा पाडा घेऊया आपण. हा, पटपट म्हणायचा. आता जो वेळ करेल त्याला लगेच बाहेर काढलं जाईल.
एक, तीन, चार.
चार नाही, दोनच्या पटीतली संख्या आहे. खाली बसा.
आता विषम संख्या घ्या.
हा, आता तीनचा पाडा घेऊया आपण आणि जो पटकन टाळी वाजवणार नाही किंवा पटकन म्हणणार नाही त्याला बाहेर काढू आपण. लगेच म्हणायचंय. हा.
एक, दोन, चार, पाच, सात, आठ, नऊ. मी गेला.
नऊ, नऊ गेला. बघा, आजचा विजेता ठरला यश.
टाळा आजचा विजेता.